ज्या वस्तूमुळे लोक कमी लेखत होते, आज त्याच वस्तूमुळे संपूर्ण Maharashtra ओळखतोय. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहेत या दादांची बिझनेस स्टोरी समजून घेण्यासाठी. घरची परिस्थिती एकदम टॉप, पण स्वतःच्या जिद्दीने एक स्वतःचं साम्राज्य तयार करायचं होतं. दादा फक्त शहरात सहा हजार रुपये घेऊन आले होते. दादांना व्यवसाय करायचा होता, पण कुठं करायचा, कसा करायचा काही ठरलं नव्हतं. नंतर ते एका ठिकाणी कामाला लागले. सुरुवात झाली गाडीवर कपडे विकण्यापासून. कधी बाजारात कपडे विकायचे तर कधी रस्त्याच्या कडेने. जेवढा प्रॉफिट झाला सगळा जपून ठेवायचे. एकदा व्यापाऱ्याने कमी लेखलं, फक्त पाच रुपये कमिशन देतो म्हणला. त्या क्षणी दादांनी ठरवलं, जिथं कमी लेखलं तिथं शॉप टाकायचं. तिथेच दादांनी एका छोट्याशा शॉप मधून सुरुवात केली. सात महिने कुठलाही रिस्पॉन्स नव्हता, पण दादांनी हार मानली नाही. ज्या वस्तूसाठी कमिशन बोलले होते त्यांची आज यांच्याकडे डिस्ट्रीब्युटर आहे आणि मेन्सवेअर मध्ये यांची होलसेलची सर्वात मोठी शॉप आहे. एवढ्या मेहनतीनंतर दादांचे आज पाच शॉप आहेत आणि लवकरच स्वतःचा मॉल पण सुरू होतोय. आणि खास गोष्ट म्हणजे कपड्याच्या व्यवसायात ज्या तरुणांना उतरायचं आहे त्यांना दादाकडून एकदम फ्री मार्गदर्शन मिळते आणि जर बजेट कमी असेल तर marathi तरुणांसाठी शाखा एकदम मोफत देतात. या दादांचा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे नवनवीन स्टार्टअप व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.